नमस्कार बालमित्र हो, आज आपण बैलपोळा या सणाची माहिती पाहणार आहोत. बैलपोळा हा श्रावण अमावस्या किंवा भाद्रपद अमावस्येला या तिथीला प्रदेशानुसार साजरा करण्यात येणारा बैलांचा सण आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण असून विशेषतः विदर्भात भव्य पातळीवर साजरा केला जातो. विदर्भातील सीमेवर असलेल्या मध्य प्रदेश व तेलंगण सीमा भागात सुद्धा हा सण साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलांची पूजा करतात. सरत्या श्रावणात पिठोरी संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो. असा सर्जा राजाचा सण म्हणजे पोळा. बैलांचे शेतकऱ्यांच्या आयुष्याशी खूप जवळचे नाते होते. आपल्या या मित्राचे आभार मानण्यासाठी शेतकरी राजा दरवर्षी बैलपोळा सण साजरा करतो. बैलपोळा हा सण पावसाळ्यातील पेरणी संपल्यानंतर ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या सुरुवातीच्या दिवसात बैलपोळा सण येतो. या दिवशी सकाळी बैलांना अंघोळ घातली जाते. बैलांची शिंगे कोरली जातात. नंतर त्यांना रंगवले जाते. बैलांना रंगवण्यासाठी आम्ही रंगफुले, माळा, घुंगरू इत्यादी वस्तू घेऊन ठेवायचो. बैल पूर्णपणे सुकले की त्यांना सजवले जातात. गळ्यात सुंदर घंटा बांधली जाते. पायात छमछम वाजणारे घुंगरू बांधले जातात. रंगीबेरंगी फुले किंवा माळा लावल्या जातात. बैलांची शिंगेसुद्धा वेगवेगळ्या रंगावरून रंगवली जातात. सर्व शेतकरी आपल्या बैलांना अशा पद्धतीने अजून चांगले नटवता येईल याचा प्रयत्न करतात. या दिवशी काही ठिकाणी बैल पोळ्या दिवशी बैलांच्या सजावटीच्या स्पर्धासुद्धा आयोजित केल्या जातात. शेतकरी आपले बैल खूप मेहनत करून सजवतात. बैलांच्या पाठीवर एक सुंदर मऊ शाल टाकली जाते. शक्यतो ती गुलाबी किंवा लाल रंगाची असते. काही जण आपली कला वापरून बैलांच्या अंगावर विविध रंगाचे आणि आकाराचे टिपकेसुद्धा काढतात. हे सर्व डोळ्यांना वेगळाच आनंद देणारे असते. सजावट पूर्ण झाल्यावर गावातील सगळे शेतकरी आपापल्या बैलांना घेऊन एका सार्वजनिक ठिकाणी जमतात. नंतर बैलजोडीची मिरवणूक काढली जाते. वाजत गाजत त्यांची मिरवणूक गावच्या वेशीपर्यंत जाते आणि तिथून परत येते. काही लोक या दिवशी लेझीमसुद्धा खेळतात. सर्व शेतकरी आपली बैलजोडी घेऊन घरी जातात. घरी गेल्यावर बैलांना गोड नैवेद्य दिला जातो. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.